अहमदपूर शहरातील पाणी प्रश्न, अन्यायकारक नळपट्टी वसुली आणि कबालनामे मंजुरी तसेच घरकुल मंजुरी याबरोबरच विविध विकास प्रश्न आणि नागरी समस्या अशा जवळपास चाळीस प्रश्नावर सम्राट मित्र मंडळ लातूर अहमदपूरच्या वतीने युवक नेते डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर हजारोंचा मोर्चा धडकला. येथील नगर परिषद मैदान येथून शहराच्या प्रमुख मार्गावरून हा मोर्चा तहसील कार्यालयावर नेण्यात आला. यावेळेस माजी आमदार बब्रुवान खंदाडे, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते गोपीनाथराव जोंधळे, माजी नगराध्यक्षा सरस्वतीबाई कांबळे, दयानंद वाघमारे, मुकुंद वाघमारे, अण्णाराव सूर्यवंशी, डॉक्टर बालाजी थिट्टे, संतोष वाघमारे, शेखुभाई शेख, शेख हशमभाई, शेख रहीमभाई, शेख नूर मोहम्मद, मोहम्मद पठाण, शेख हकीम, शेख अजगर आदींची प्रमुख उपस्थिती होती. मोर्चा तहसील कार्यालयावर धडकल्यानंतर मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. या प्रसंगी उपस्थित विविध मान्यवरांची भाषणे संपन्न झाली. प्रामुख्याने शहरातील पाणी प्रश्न, घनकचरा व्यवस्थापन, सार्वजनिक शौचालय, अन्यायकारक बेकायदेशीर नळ थकबाकी, उपजिल्हा रुग्णालय मंजुरी, पीक विमा मंजुरी, रमाई घरकुल, प्रधानमंत्री आवास योजना अनुदान वाढविणे, मयत कामगार गायकवाड यांच्या परिवारास अर्थसहाय्य, बेघरांना घरकुल मंजुरी अशा सदोतीस महत्त्वाच्या विषयावर मोर्चा काढून तहसीलदार शिवाजी पालेपाड यांच्याकडे निवेदन देण्यात आले. लवकरच निवेदनातील प्रमुख मुद्द्यांवर तालुका स्तरावर बैठक घेऊन विषय मार्गी लावण्याचे आश्वासन तहसीलदार यांनी दिले.
आज अकरा वाजता तहसीलच्या समोर शहरातील प्रश्नाच्या बाबतीमध्ये मोर्चा काढला. त्या मोर्चाच्या माध्यमातून तहसीलदार पालेपाड यांना एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये शहराशी संबंधित असणाऱ्या चौतीस मागण्या, पस्तीस मागण्याचं निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. त्यात दोन तीन मागण्यावर प्रामुख्याने फोकस केला होता. पहिली मागणी ही की स्लम एरियामधले नळ कनेक्शन जुनी पाईपलाईन कट केल्यामुळं त्यांना पाणी मिळण्याचं बंद झालेलं आहे. प्रशासनाला आमचा आग्रह असा आहे किंवा जुन्या जुने प्रकरण प्रलंबित ठेवा किंवा ते बाजूला ठेवा, पहिल्या प्रथम प्राधान्याने त्यांना पाणी पुरवठा द्या. नवीन जी पाईपलाईन आलेली आहे त्याच्यावर कनेक्शन द्यावे. ते कनेक्शन देत असताना थकबाकी किंवा बाकीचा विषय न काढता ते नियमाप्रमाणे जी नळ नळ कनेक्शन देण्यासाठी जी फीस लागते ती फीस वाजवी फीस भरून घ्यावी, पहिल्यांदा त्यांना पाणी द्यावं, हा एक मुद्दा त्याच्यामध्ये आम्ही घेतला होता. दुसरा मुद्दा घरकुल मौलाला मौलाली टेकडी या भागामध्ये अनेक दिवसापासून लोकांनी अतिक्रमण करून घरं बस वसवलेले, कच्ची घरं, ती घरं देण्यासाठी कबालनामा देणं गरजेचं होतं.
त्या त्या लाभार्थ्यांनी त्याचे शासनाकडे चलनाने पैसे सुद्धा भरले होते, परंतु काही तांत्रिक कारणामुळे हायकोर्टामध्ये एक सुमोटो याचिका दाखल झाल्यामुळे त्याची ती बाधा येत आहे. परंतु त्याला सोल्युशन असं काढलं, त्याला मार्ग असा काढला प्रशासनाने की त्याला पंतप्रधान आवास योजनेमध्ये जर ही घरं दिले तर त्याला ते कोर्टाच्या निकालाची बाधा येत नाही, असं सुप्रीम कोर्टाचा आधार आहे. आणि थोड्या दिवसामध्ये पंतप्रधान आवास योजनेतून जास्तीत जास्त लोकांना जागा देण्याचं, घरकुल देण्याचं आमचं नियोजन आहे. आणि इतरही विषय शहरातले आहेत चौतीस विषय, त्या विषयावर आम्ही फोकस केलेला आहे. पुढच्या काळामध्ये प्रशासन निश्चितच त्याची दखल घेईल. प्रशासनाने दखल जर नाही घेतलं तर आम्ही जाहीरपणाने सांगितलंय की प्रशासनाचे जे वीक पॉईंट आहे, त्यांनी जे केलेल्या चुका आहेत त्याच्या बाबतीमध्ये आम्ही पेन उचलू, पेन उचललं तर एकही कर्मचारी कामावर राहणार नाही, अशा पद्धतीच्या अक्षम्य चुका त्यांनी केलेल्या आहेत. आणि शेवटी आपण जे शासनाकडनं पेमेंट घेतो, पगार घेतो, त्या पगारीचं तरी काम निश्चितपणाने केलं पाहिजे पोटतिडकीनं. आणि एक सूचना आम्ही प्रशासनाला दिली की तुम्ही शपथ घ्या की आम्हाला जे शासन पगार देतंय त्या पगारीचं आम्ही अन्न घेऊन खातो आणि म्हणून त्या अन्नाला जागलं पाहिजे, लोकांना सेवेच्या माध्यमातून परतावा दिला पाहिजे, अशा पद्धतीची विनंती केलेली आहे. मला खात्री आहे की पुढच्या थोड्याच दिवसामध्ये वन बाय वन हे सगळे प्रश्न संपतील अशा माफक अपेक्षासह इथंच थांबतो. घेऊन नळ कनेक्शन द्यावं, वसुलीचा विषय बाजूला ठेवावा असं आम्ही प्रशासनाला निवेदन सांगितलेलं आहे.
आजच्या या मोर्चाच्या अनुषंगानं आपलं काय मत असणार आहे?
अहमदपूर शहर व तालुक्यातील जवळपास सदोतीस मुद्द्याच्या अनुषंगानं आजचा मोर्चा होता, परंतु जास्तीचा फोकस प्रामुख्यानं नगर परिषदनं इथल्या ज्या स्लम एरिया आहेत त्या सर्वांना ज्यांच्याकडं पूर्वीची नळाची थकबाकी आहे असे म्हणून पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपयाच्या नोटिसा दिलेल्या आहेत. या नोटिसा अतिशय बेकायदेशीर अशा स्वरूपाच्या आहेत आणि लोकशाहीमध्ये हे अपेक्षित नाहीये, म्हणून वारंवार या संदर्भात तक्रारी निवेदनं दिलेले आहेत. माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संबंधित यंत्रणेसोबत माझी बैठक सुद्धा त्यांनी लावलेली होती, सुनावणी लावली होती, त्या ठिकाणी सुद्धा आमची चर्चा झाली, परंतु आचारसंहितेच्या नावाखाली कारवाई झाली नाही आणि म्हणून पुन्हा एकदा आचारसंहिता संपली, आता या विषयावर गती द्या म्हणून आम्ही विनंती केली. आणि जोपर्यंत हे बेकायदेशीर जे नोटीस आहे ते रद्द करणार नाही तोपर्यंत आंदोलन याच्याही पेक्षा तीव्र राहणार आहे, अशा पद्धतीची आमची भूमिका आहे.
नगर परिषदेच्या माध्यमातून जी वसुली सुरू आहे ती पन्नास टक्के प्रमाणात झालेली आहे. ज्यांनी पन्नास टक्के प्रमाणात भरलेले जे लोक आहेत त्यांची वापस द्यायला लावलं जातं.
निश्चितपणानं जे बघा जे जे नियमाचं आहे ते त्यांनी करावं, त्याला अडचण किंवा विरोध करायचा कोणाचंच कारण नाही. परंतु ज्यांच्याकडं तुमच्याकडं नळाची नोंदणीच नाही, सो मोठं कुणाचा तर अहवाल घ्यायचा, अहवालानुसार त्यांच्याकडे पंधरा वर्षाची थकबाकी आहे आणि तूर्त तीन वर्षाची थकबाकी भरून घेणे योग्य म्हणायचं, दहा हजार पंधरा हजार हा कुठला न्याय आहे? अरे अनाधिकृत होता, तुम्ही का झोपी काढला का पंधरा वर्ष?
माझी तर मागणी मुळात अशी आहे की इथला नगर परिषदेचा जे जे पाणी पुरवठ्याचा इंजिनियर आहे, कर्मचारी आहे, मुख्याधिकारी आहे, यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केलेली आहे. कारण बेकायदेशीर म्हणजे अवैध नळ कनेक्शन घेतले असं म्हणता ना तुम्ही, पंधरा वर्ष आहेत म्हणता ना, मग पंधरा वर्ष इथला क्षेत्रीय अधिकारी का झोपा काढला का? आणि जर होणार नसेल तर ही शासकीय जे थकबाकी आहे, नगर परिषदेची थकबाकी आहे, ते तुमच्यामुळे आहे आणि म्हणून तुमच्या पगारातून ते वसुली करावी, हा आमचा दुसरा स्टँड आहे. या निर्णयावर त्यांनी काय करतील बघूया, नाही म्हटलं तर मग शासनाकडे ही दुसरी मागणी करूया. खूपच अडचण आहे तर कोर्टात सुद्धा आम्ही जाऊया, अशा पद्धतीची आमची भूमिका आहे.
म्हणून सांगतात आणि तुम्ही त्यांना नको म्हणून सांगतात, काय मार्ग निघेल?
नाही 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 नाही, तुम्ही गल्लत करू नका. आम्ही काय म्हणतो, पहिलं प्रश्नाकडे लक्ष द्या. अहमदपूर शहरातली वसुली करू नका असं आमचं मत नाही, हे लक्षात घ्या. ज्यांच्याकडे नियमित नळ कनेक्शन आहे त्यांनी नळपट्टी घरपट्टी भरलीच पाहिजे, त्याचा कुणाचा विरोध असायचं कारण नाही. परंतु ज्या ठिकाणी स्लम एरिया आहे, मी फक्त मौलाली नगरचा उदाहरण देतो, शासकीय गायरानावरल्या झोपडपट्ट्या आहेत, मग झोपडपट्ट्याला अधिकृत नळ कनेक्शनच नाही. नळ कनेक्शन नसताना पंधरा वर्षाची बाकी तुम्ही कसं काय काढणार? हे आमचं म्हणणं आहे. ज्यांच्याकडे नळ कनेक्शन आहे त्याची वसुली करा, त्याची पन्नास टक्के करा, पंच्याहत्तर टक्के करा, तुम्ही मालक आहात. परंतु माझा विषय आहे गोरगरीब या इथल्या लोकांचा, त्यांच्याकडे कनेक्शनच नाही. उगाच पाठ थोपटण्यासाठी आम्ही किती वसुली केलो म्हणून दाखविण्यासाठी जर या मुख्य बिचाऱ्या लोकांना जर तुम्ही नोटिसा देऊन पैसे वसुलीचं टार्गेट करणार असाल ते चुकीचं आहे. ज्यांच्याकडे नळ कनेक्शन तुमच्या रेकॉर्डला आहे त्यांची वसुली करा, रेकॉर्डला नसलेल्यांची वसुली करू नका. आता नव्यानं नळ कनेक्शन घेताना जे काही तुमचे चार्जेस आहेत ते घ्या, न द्या पाणी द्या, विषय मिटला. अशी पद्धतीची आमची भूमिका आहे.